इयत्ता चौथी नवनीत सेमी इंग्लिश स्वाध्याय थोर हुतात्मे मराठी. प्रश्न उत्तरे. एका वाक्यात उत्तरे लिहा. लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर कोणत्या घोषणा देत होते? लाहोरच्या तुरुंगातले तीन क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत होते. एकोणीसशे अठ्ठावीस साली लाहोर लाहोरमध्ये कशाच्या विरोधात निदर्शने झाली? एकोणीसशे अठ्ठावीस साली लाहोरमध्ये सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शने झाली. तिसरा, भगतसिंगांनी कोणकोणत्या महाविद्यालयात उच्च शिक्षण घेतले? उत्तर, भगतसिंगांनी लाहोर येथे दयानंद अँग्लो वेदिक महाविद्यालयात व नॅशनल कॉलेज येथे उच्च शिक्षण घेतले. चौथा, ब्रिटिश सरकारने सुखदेव यांना कशामुळे धमकावले? उत्तर, किंग जॉर्जच्या विरोधात गुप्त मसलतीची योजना केल्यामुळे ब्रिटिश सरकारने सुखदेव यांना धमकावले. पाचवा, कोणाकोणाच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली? उत्तर, कॉम्रेड रामचंद्र, भगतसिंग आणि भगवतीचरण वोरा यांच्या मदतीने सुखदेवांनी नौजवान भारत सभा स्थापन केली. सहावा, राजगुरू यांचा जन्म कोठे झाला? उत्तर, राजगुरूंचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड या गावी झाला. सातवा, लाहोर खटल्यात माफीचा साक्षीदार होण्याचे कोणी नाकारले? उत्तर, लाहोर खटल्यात सुखदेव यांनी माफीचा साक्षीदार होण्याचे नाकारले. गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांच्या चकमकीत चंद्रशेखर आझाद ठार झाले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा अंत्यविधी फिरोजजवळ सतलज नदीच्या काठी करण्यात आला. दिल्लीच्या अर्जुन साप्ताहिकात बलवंत सिंग या नावाने भगतसिंग काम करू लागले. सुखदेव यांचा जन्म लुधियाना लुधियानातील चौरा बाजार येथे झाला. हुतात्मा राजगुरू यांच्या स्मरणार्थ खेड या त्यांच्या जन्मगावाचे नामांतर राजगुरुनगर असे करण्यात आले. पुढील प्रश्नांची उत्तरे दोन ते तीन वाक्यात लिहा. पहिला, पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंगांनी काय केले? उत्तर, पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून भगतसिंग कानपूर सोडून दिल्लीला गेले. तेथे अर्जुन साप्ताहिकात बलवंत सिंग या नावाने काम करू लागले. तेथेही पोलिसांनी लक्ष ठेवल्यामुळे ते लाहोरला आले व मुंडन करून भगतसिंग या नावाने वावरू लागले. दुसरा, नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्यक्रम कोणकोणते होते? उत्तर, स्वातंत्र्य लढ्यासाठी तरुणांना तयार करणे, तर्कसंगत वैज्ञानिक दृष्टीचा अवलंब करणे, जात जातीयतेविरुद्ध लढणे व अस्पृश्यतेची पद्धत बंद करणे हे नौजवान भारत सभा या संघटनेचे कार्यक्रम होते. तिसरा, बनारसच्या वास्तव्यात राजगुरू यांनी काय काय केले? संस्कृत. उत्तर, संस्कृत शिकण्यासाठी राजगुरू बनारसला गेले. तेथे त्यांनी न्यायशास्त्रातील पदवी मिळवली.
मिळवली व इंग्रजी, कन्नड, मल्याळम, हिंदी व उर्दू या भाषा अवगत केल्या. तसेच काही काळ त्यांनी काँग्रेस सेवादलात कार्य केले. बनारसच्या वास्तव्यात ते चंद्रशेखर आझाद, सचिंद्रा सचिंद्रनाथ सन्याल वगैरे नेत्यांच्या हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेमध्ये दाखल झाले व क्रांतिकारक म्हणून क्रांतिकार्यापर्यंत सक्रिय भाग घेतला. जोड्या जुळवा. राजगुरू खेड, भगतसिंग बंग, सुखदेव चौराबाजार, प्रताप वृत्तपत्र कानपूर. पुढील उत्तरे येतील अशी योग्य प्रश्न तयार करा. एकाच उत्तरासाठी एकापेक्षा जास्त प्रश्न तयार होऊ शकतात. पहिला, लाहोरप्रमाणे दिल्ली हे देखील भारतीयाचे असंतोषाचे दुसरे केंद्र झाले. उत्तर, लाहोरप्रमाणे भारतीयाच्या असंतोषाचे दुसरे केंद्र कोणते? लाहोरप्रमाणे दिल्ली हे देखील कशाचे केंद्र होते? दुसरा, राजगुरू काही काळ काँग्रेस सेवा दलात देखील होते. उत्तर, राजगुरू हे काही काळ कोणत्या सेवा दलात होते? काही काळ काँग्रेस सेवा दलात कोण होते? लाहोरमधील लाठीमारात लाला लजपतराय जखमी झाले. लाहोरमधील लाठीमारात कोण जखमी झाले? लाला लजपतराय कोणत्या घटनेत जखमी झाले? चौथा, सुखदेव यांनी नौजवान भारत सभा स्थापन केली. उत्तर, सुखदेव यांनी कोणती संघटना स्थापन केली? नौजवान भारत सभा कोणी स्थापन केली?